चंद्रहार पाटीलसाठी प्रतिष्ठा पणाला लावली पण बेईमानी केली, संजय राऊतांनी बोलून दाखवली खंत. SANGLI जिल्ह्यातील उद्धव सेनेचे पदाधिकारी डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत प्रवेश केला. चंद्रहार पाटील यांच्यासोबत सातारा जिल्ह्यातील पहिला हिंद केसरी संतोष आबा वेताळ, पहलवान विकास पाटील यांनी पक्षात प्रवेश केला. चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे गटाला केलेला जय महाराष्ट्र जिवारी लागल्याचं पाहायला मिळतंय आणि याबाबत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी खंत बोलून दाखवली आहे. पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी म्हटलंय की चंद्रहार पाटील यांनी निवडणूक लढावी अशी इच्छा होती आणि त्या इच्छेसाठी आम्ही प्रतिष्ठा पणाला लावली. अशा माणसाने स्वार्थासाठी लाभासाठी बेईमान व्हावे हीच तर बेईमानी आहे. चंद्रहार पाटील आम यांच्यासाठी काय कमी केलं? ठीक आहे, सत्ता आली नाही, तुमच्या गावात तुम्हाला मते पडली नाहीत, अशी टीकाही संजय राऊतांनी केली. तर कुणाच्या गळ्यातील चंद्रहार आहे हा मुद्दा जाऊ द्या, अशी उपमा नक देऊ नका. त्याला विटासारख्या गावात दहा हजार मते घेता आली नाहीत. अपक्ष लढणार होता, उमदा तरुण होता, त्याच्या क्षेत्रात त्याला काही करायचं होतं म्हणून आम्ही त्याला उमेदवारी दिली. तो जर अपक्ष लढला असता तर पाच हजार मतंही मिळाली नसती. साठ हजार मतं शिवसेनेची होती म्हणून ती त्याला मिळाली. आर्थिक लाभापोटी चंद्रहार पाटील शिंदे गटात गेल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे.
एकनाथ शिंदे आले, गिरीश महाजन आले, गिरीश महाजनांच्या ज्या काही आपण प्रतिक्रिया
हे आता मी बोलतोय, हे नाही, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, काही माणसं फार पक्की असतात आणि काही मडकी कच्ची असतात. त्या पक्क्या माणसांपैकी नाशिकमध्ये विलास शिंदे शिवसेने. आता कच्चे मडकी कोण? जसं आता मगाशी महाराष्ट्र केसरी, ते आमचे एक महाराष्ट्र केसरी होते.
चंद्रहार चंद्रहार पाटील
हा, आता या चंद्रहार पाटलांना ते जरी पहलवान दिसत असले तरी ते कच्चं मडकं आहे. त्याच्यासाठी शिवसेनेनं प्रतिष्ठेचा विषय केला. आम्ही सगळ्यांनी सांगलीतली जागा मिळावी, शिवसेनेनं लढावी, चंद्रहार पाटलांनी लढावी ही त्यांची इच्छा होती आणि त्यांच्या त्या इच्छेसाठी आम्ही प्रतिष्ठापणाला लावली. अशा माणसानं स्वार्थासाठी, बरं का, लाभासाठी बेईमान व्हावं ह्याला मी बेईमानी म्हणतो. काय त्याला कमी दिलं? ठीक आहे, सत्ता आली नाही, तुमच्या गावात तुमच्या विट्यात तुम्हाला मतं पडली नाही, तो तुम्ही एवढे मोठे नेते समजत होता, मला तो फार लहान माणूस आहे, मला त्याच्याविषयी काय बोलायचं नाहीये त्या माणसाविषयी. पण मला वाईट वाटलं की ज्या माणसासाठी आम्ही प्रतिष्ठापणाला लावली महाविकास आघाडी, त्या माणसानं सुद्धा बेईमानी करावी. या बेईमानीचं वर्णन करायला माझ्याकडे शब्द नाहीत. ठीक आहे, आता पुढला विषय घ्या.
हे म्हणजे आता उद्धव ठाकरेंच्या गळ्यातला जो चंद्रहार आहे
नाही नाही नाही, तो अजिबात कोणाच्या गळ्यातला तुम्ही हे फालतू उपमा देऊ नका.
तो शिंदे गळ्यात.
बरं का, ठीक आहे, त्याने मिरवावा, काही नाही. त्याच्या विटेसारख्या गावामध्ये त्याला दहा हजार मतं पडली नाही लोकसभेत, पण आम्ही प्रयत्न केला. एक तरुण उमदा क्रीडा क्षेत्रातला माणूस आहे, निवडणूक लढायची आहे, अपक्ष लढणारच होता, अपक्ष लढला असता तर पाच हजार मतं पण नसती पडली. साठ एक हजार मतं जी शिवसेनेची होती ती त्यांना पडली. आता मला त्यात काय बोल, ठीक आहे, शेवटी आर्थिक लाभ हा महत्वाचा आहे. क्रीडा क्षेत्रात काम करायचं आहे, सामाजिक काम करायचं आहे, याला काय अर्थ नाही. जे सगळे चाललेले आहे ते आर्थिक लाभापोटी चाललेले आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.